ओझरचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रेनिमित्त श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीतर्फे कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीच्या वतीने लावण्यात आलेल्या एकवीस हजारच्या कुस्तीच्या सामन्यात सैफ अली पंजाबी मालेगाव आणि भैया पवार पुणा यांच्यात एकवीस हजार रुपयांची कुस्ती अत्यंत चुरशीची झाली. यात सैफ पंजाबी हे विजयी झाले. त्यांना यात्रा कमिटीच्या वतीने एकवीस हजार रुपये रोख, मानाची पगडी व सन्मान चिन्ह देण्यात आले.
तुम्ही त्या कुस्तीकडे लक्ष देऊ नका.
ए यात्रा कमिटीच्या पंच चांगला लक्ष द्या.
ओ ते यमन भाऊ, ते पैलवान एक तर फिरवा बाजूला, लोकायला पाहू द्या, नाही तर त्यांना म्हणा खेळा तरी तुम्ही वाहू द्या. हौस तुमची केवळ आहे रातभर.
केटे तिकडे लक्ष नका देऊ, तुमच्या कुस्तीकडे लक्ष द्या. यात्रा कमिटीच्या पंचायतीने आपल्या कुस्तीकडे लक्ष द्या. तर मालेगाव विरुद्ध पुन्हा यात्रा कमिटीतर्फे एकवीस हजाराची कुस्ती सैफ अली पंजाबी विरुद्ध भैया पवार पुन्हा. पं- पंजाबी मालेगावचा पैलवान आहे. अरे वा, अरे वा, वा वा वा. थांबा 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 थांबा. पंचायतचा निर्णय राहील, कोणी कोणी बोल नका. पंचायतचा निर्णय राहील, कोणी बोल नका. झाली का? ओ पंच, झाली का? झाली झाली. विजय पैलवान सैफ अली पंजाबी
त्यांचं चालू द्या.
मालेगावचा पैलवान.
अजून.
चला, एकवीस हजाराचा सैफ अली पंजाबी यात्रा कमिटीची कुस्ती एकवीस हजाराची सैफ अली पंजाबी मालेगाव विजय झाला. हो या- बर का हो, यात्रा कमिटी पंच त्यांना इनाम घ्यायला मंदिराजवळ.